धुळ्याच्या साक्री तालुक्यातल्या गणेशपूर गावात रविवारी दुर्दैवी घटना घडली आहे. शेतात कांदा भरलेला ट्रॅक्टर उभा केला असताना तिथे काम करणाऱ्या मजुरांची लहान मुलं खेळत खेळत ट्रॅक्टरवर चढली आणि त्याच वेळी ट्रॅक्टर अचानक सुरू झाला आणि जवळच असलेल्या सुमारे साठ फूट खोल पाण्याने भरलेल्या विहिरीत थेट कोसळला आणि ट्रॅक्टरसोबत तीन चिमुरड्या देखील त्या विहिरीमध्ये पडल्या. या दुर्घटनेत परी संदीप गायकवाड या दोन वर्षाच्या चिमुकलीला गावकऱ्यांनी तात्काळ बाहेर काढून वाचवलं. मात्र खुशी ठाकरे आणि रितिका संदीप गायकवाड या तीन वर्षांच्या दोन्ही मुली खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाल्यात. तब्बल पाच तास त्यांचा शोध घेण्यात आल्यानंतर सुद्धा त्यांचा शोध लागला नाही. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत सुद्धा त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू होतं. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक वळवी आणि त्यांचं पथक तात्काळ दाखल झालं. गावकऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू ठेवली आहे. पाणी पंपाच्या मदतीनं विहिरीतील पाणी उपसण्याचं काम करण्यात आलं. तसेच जेसीबीही बोलवण्यात आला. गावातील गणेशपूरच्या शेजारील चाळीत कांदा भरायचं काम सुरू असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. मजुरांच्या मुली ट्रॅक्टरवर खेळत असताना झालेल्या या अपघातानं गावात शोककळा पसरली असून लोकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. मात्र या घटनेनं संपूर्ण गाव हादरून गेलंय.